सांगली आजपर्यंत आरोग्य पंढरी, नाट्य पंढरी अशी ओळख अनेक वेळा निर्माण झालेली आहे. सांगलीमधून अनेक दिग्गज डॉक्टर त्याच पद्धतीनं नाट्यक्षेत्रामध्ये अनेकांनी नावलौकिक मिळवलेला आहे. आज नाट्य पंढरी आणि आरोग्य पंढरी ही ओळख पुसत जाऊन आज सध्याला सांगली ही गुन्हेगारांचं क्षेत्र किंवा गुन्हेगार फोफावत चाललेलं क्षेत्र अशी ओळख नवीन निर्माण होत आहे. कधी काळी सांगलीमध्ये आलं की चांगलं वाटतं असं जे एक म्हणलं जात होतं, तीच आता म्हण जाऊन सांगलीमध्ये आले की भीती वाटती अशी अनेक ठिकाणी म्हण होताना दिसत आहे. आज सांगलीमध्ये लोकहित मंचातर्फे सांगलीमधील मारुती चौकामध्ये सह्याची मोहीम सुरू केलेली आहे. ह्या सह्याच्या मोहिमेद्वारे सांगलीमध्ये जी गुन्हेगारी फोफावत चाललेली आहे त्याला कुठेतरी आळा बसावा ह्याचा एक छोटासा प्रयत्न मनोज भिसे यांच्याकडून केला जात आहे. आज सह्या करण्यासाठी आलेल्या तरुणी आहेत, त्यांच्याबरोबर आपण थोडी चर्चा करू. नमस्ते.
नमस्कार, <clears throat> मी संस्कृती मासाळ. सांगलीमध्ये खूप गुन्हेगारी वाढत आहे, त्यामुळे कुठेतरी त्याला वचक आली पाहिजे. पूर्वी कसं सांगलीमध्ये फिरताना सुरक्षित वाटायचं, आता असुरक्षित वाटतं फिरताना. आणि पोलिसांनी याच्यावर ॲक्शन घेतलीच पाहिजे आणि गुन्हेगारी सांगलीतली कमीच झाली पाहिजे आणि ड्रग्स हे असले नशे पण बंद झाले पाहिजेत.
ह्या गुन्हेगारी क्षेत्र सांगलीत खूप वाढत आहे. पुण्यापेक्षा सुद्धा सांगलीचं आता नाव सगळीकडे पुढे आहे. लहान वयाची सुद्धा मुलं आजकाल खून करायला घाबरत नाहीत आणि कुणाला म्हणजे इथे कोणच सुरक्षित नाही आहे. तरुणी असतील, तरुण असतील आणि काही वृद्धसुद्धा फिरताना भीती वाटते की कोणतरी म्हणजे येतं वगैरे असं म्हणून भीती वाटते. यासाठी पोलीस प्रशासनानं आपल्याकडे नीट लक्ष देऊन सांगलीचा विकास केला पाहिजे. गुन्हेगारी क्षेत्रात जे नाव आपलं पुढं आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे. याकडे सांगली पोलीस निरीक्षणाने लक्ष दिलं पाहिजे.
मी फक्त एवढंच म्हणेन, पोलिसांनी ह्याच्यावर काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे.
ॲक्शन घेणं म्हणजे काय अपेक्षित आहे तुला?
म्हणजे सगळीकडे शिक्षा वगैरे झाली पाहिजे.
गुन्हेगारांना शिक्षा भेटली पाहिजे.
शिक्षा झाल्यानंतर ही गुन्हेगारी कमी होईल असं वाटतं का आपल्याला?
कुठेतरी होईलच की.
वाटतं, कारण त्याला जर आपण गुन्हा केला योग्य तो, तर पुढचा तो गुन्हा बघूनच करणार नाही.
या संदर्भात तरुणी ज्या आहेत, ज्या पुढची उदयाची युवा पिढी आहे, ह्यांचं म्हणणं सगळ्यांचं आहे की पोलिसांनी एक स्ट्रॉंग ॲक्शन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या तरुणींना एक सुरक्षितता वाटावी. असाच युवा पिढी जी आपली उद्याचं भवितव्य आहे, हा ह्याबद्दल काहीतरी सांगेल.
नमस्कार. आजची पिढी हीच उद्या देशाचं भविष्य आहे. आजची पिढी पूर्ण महाविद्यालयीन असो, शालेय जीवनात असो, पूर्ण नशा, गुंडगिरी आणि गुंडांच्या प्रवृत्तीचं वागणं हेच सगळीकडे चालू आहे. ते कुठंतरी कमी व्हावं यासाठी आज लोकहित मंचच्या वतीने सांगलीत सह्याची मोहीम चालू केली आहे. याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही नागरिकांना अशी विनंती आहे. आणि तरुण पिढीसाठी हा संदेश जरी मी देईन की अभ्यास करा, चांगलं शिका, पण नशेखोरांच्या नादी तेवढं लागू नका.
लोकहित मंचाचे मनोज भिसे यांच्याशी आपण थोडी चर्चा करू की ही संकल्पना आहे ना कशी सुचली?
हे आम्ही गेले कित्येक वर्ष झालं सामाजिक काम करतोय आणि आम्ही सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना आज सांगलीमध्ये इथे बिहारसारखी परिस्थिती झालेली आहे की 60 मर्डर झाल्यात, हत्या झाल्यात. मग याला जबाबदार कोण आहे? याच्या अगोदरपासून मला मी पालकमंत्री महोदयांना निवेदन दिलं, तर त्यांनी पालकमंत्री महोदयांनी अंमली पदार्थ, ड्रग्ज याच्याविषयी पण चालू आहे त्यांचं, वारंवार आठवड्याला मिटिंग घेतात. त्यांनी एक जिल्हा पोलीस प्रमुख साहेबांशी बसून, घुगे साहेबांशी एक ॲक्शन प्लॅन तयार करावा की त्यांनी कोंगिंग ऑपरेशन, नाकाबंदी एवढं प्रमाणात वाढलं की आज गांजा नशा सांगलीत लोकांना अक्षरशः घरातनं बाहेर पडवणे अशी परिस्थिती सांगली झालेली आहे की काय याच्याकडे दुर्लक्ष झालं आहे की आमची नागरिकांच्या आम्हाला पण काळजी वाटते की नागरिक भयभीत झाल्यात. मग यांनी पोलीस प्रमुखांनी बसून पालकमंत्री म्हणजे जबाबदार कोण आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे पालक असतात ते, पण त्यांनी का घेतली नाही काळजी की एवढं भयानक परिस्थिती आता सांगलीमध्ये झालेली, बिहारच्या वरची परिस्थिती झाल्या, यासाठी ॲक्शन प्लॅन करावा. आणि ह्यासाठी आम्ही लोकहित मंचाच्या वतीनं सह्याजी मोहीम घेतल्या. शासनापर्यंत आगामी देवेंद्र फडणवीस साहेबांच्यापर्यंत याची हाक देणार आहे. यासाठी आम्ही आज मारुती चौकात उपक्रम घेतला आहे की याचा एक ॲक्शन प्लॅन करावं पालकमंत्र्यांनी आणि SP साहेबांना त्यांच्याशी बैठक होऊन तातडीनं हा मार्ग काढावा आणि सांगली लोकांना निस्तार सोडावा, अशा आमची लोकहित मंचची मागणी आहे.
नमस्कार सांगलीकर. लोकहित मंच आणि मनोज भिसे आणि या सर्व परिवारानं हा जो उपक्रम राबवला आहे याच्याबद्दल आम्ही शतशः पहिल्यांदा धन्यवाद मानतो. सांगली होती चांगली, पण आता का बिघडली हेच काही कळलं नाही. आता जर बघितली ही गुंडशाही तर गेल्या ह्या 2-3 वर्षातच ही सगळं चंगळवादी राहणीमानामुळं आज ही तरुण पिढी बिघडलेली दिसते. घरातून बाहेर पडल्यानंतर वृद्ध माणसं, आपल्या महिला वर्ग आणि मुली मुलं घरापर्यंत येईतोपर्यंत आम्हाला काळजी लागते. 7च्या आत घरात ही जी पूर्वीची संकल्पना होती ही आता बंद व्हायला लागलेली आहे. लोक पोरं 11 वाजेपर्यंत सापडत नाहीत कुठं काय आहे. आणि याला कारणीभूत आहे तर सांगलीकरांची बिघडलेली मनोवृत्ती, चंगळवादी जीवन आणि झटापट होऊ लागलेले 51, 52, 69 खून. पेपर काढला तर त्यात नुसतं खून, मारामाऱ्या आणि दरोडे. आणि ह्यात जर बघितली तर ही सगळी तरुण पिढीच आहे. कष्ट करून राबायचे दिवस संपलेले आहेत काय असं वाटायला लागलेलं आहे. लोकहित मंचानं हे राबवलेली स्कीम फार सुंदर आहे, याला सांगलीकरांनी प्रतिसाद दिलाच पाहिजे आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस आणि इतर सहकाऱ्यांच्या बरोबर प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की त्यानेही त्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि हे सांगलीकरांना अभिमानास्पद गोष्ट आहे. मनोज भिसे आमच्या कागवाडकर मॅडम आणि या सर्व परिवाराने जे काय हा उपक्रम राबवलेला आहे त्याला आपल्या प्रत्येक सांगलीकरांना सहकार्य दिलंच पाहिजे. आपण सुद्धा त्यात लक्ष घातलं पाहिजे. तुम्हीच एक जबाबदार सांगलीकरचा नागरिक आहात आणि परत आपली सांगली होती तशी चांगली करून टाकूया. धन्यवाद.
सांगलीमधील जेवढी जनता आहे त्यांचं एकच म्हणणं आहे की पूर्वी जशी चांगली सांगली दिसत होती, सुरक्षित सांगली होती, त्याच पद्धतीची आत्ता सांगली व्हावी. लोकमंच हितातर्फे जो हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्याला यश मिळो आणि सांगली पुन्हा एकदा चांगली, सुरक्षित सांगली हो हीच अपेक्षा. Aman Express News चॅनलसाठी मी तस्लीम.